आज आपल्या इथं कृषी विज्ञान केंद्र खरपुडी Jalna येथे आज महिला शेतकरी मेळावा आहे. सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. तर त्यांच्याबद्दल तर सगळ्यांना समजा काही प्रत्येक जन्म हे काही सांगायची मला नाही, त्यांचे फक्त थोडे एक दोन सुविचार तुम्हाला सांगू इच्छिते. तर सावित्रीबाई फुले नेहमी म्हणत होत्या की महिलांनी कसं शिकलं पाहिजे, आणि सावित्रीबाईमध्ये जी जनजागृती केली ती ज्योतिबा फुले यांनी केली. महिलांनी त्यांच्यामध्ये प्रत्येक महिलेमध्ये समजा गुण असते प्रत्येक महिलामध्ये की आपण काहीतरी करू इच्छितो, करू शकतो, पण त्याच्यात त्यांची जाणीव नसती. ती जाणीव महात्मा ज्योतिबा फुले यांनी करून दिली होती. त्यांचं लहान 9 वर्षाच्या वयात असतानाच सावित्रीबाई फुले यांचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर महात्मा ज्योतिबा फुले यांना शिकवायचंच होतं, कारण महिलांची जी बिकट परिस्थिती होती पहिल्या, तर ती त्यांना त्यांच्यामध्ये जाणीव करून द्यायची होती. मग महिलांनी शिकायचं नाही, आपण वाचन करायचं नाही, कोणते वाक्य वाचायचे नाही, हे त्यांच्यामध्ये रुजू घातलेलं होतं. आई, आजी, वडिला सगळ्यांनी पहिल्यापासून. तर ज्योतिबा फुले एक दिवस जेवण करत असतानाच म्हणले की तुझी आहे का शिकण्याची इच्छा, तू शिकू शकते का? तर सावित्रीबाई फुले म्हणाल्या नाही, शिकू नये, ते महापाप असतं म्हणे, महापाप असतं. अच्छा ठीक आहे म्हणले, कारण पहिली अंधश्रद्धा तेवढी होती, कारण त्यांच्यात तेवढी जागृतीच नव्हती ना. तर ठीक आहे म्हणले, मला सांगशील का तू ते महापाप काय असतं ते? मग ज्योतिबा फुले सांगितलं, माझ्या आजीनी सांगितलेले, जर आपण अक्षर वाचलं, वाक्य वाचलं तर त्याची आळी होती म्हणे, आणि ती आपल्या नवऱ्याच्या ताटात पडती आणि त्याला नवरा मरतो. मी नाही शिकणार बाबा, म्हणजे पुस्तकात वाचलं बरं का मी. मग सावित्रीबाई फुलेंचा अगोदर ज्योतिबा फुले यांनी समज काढला, ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. मग आता आपण काय करू, तुला शाळेत जायचं नाही, शिकायचं नाही, तर मीच तुला शिकवलं तर चालेल का? मी तुझ्या आजीला कळू देत नाही, माझ्या आईला कळू देत नाही, मीच अगोदर तुला शिकवतो, मग बघू प्रॅक्टिकल घेऊ आपण, तिथे करत आळी पडती का किंवा मी मरतो का. आणि जर दुसऱ्या दिवशी माझ्या ताटात आळी पडली त्या अक्षराची, तर ठीक आहे, उद्यापासून मी तुला शिकवत नाही. तर ठीक आहे म्हणे. मग थोडी हिंमत दिली त्यांनी. हिंमत दिल्याच्या नंतर ती सगळी अंधश्रद्धा होती हे त्यांच्या लक्षात आलं आणि ती जाणीव ज्योतिबा फुले यांनी करून दिली त्यांना. त्या मनातली जी भीती होती त्यांच्या, ती त्यांनी पहिलं काम केलं, मनातली भीती काढायची ज्योतिबा फुले यांनी. म्हणजे महिला प्रत्येक सक्षम होण्यासाठी त्यांना त्यांच्या मिस्टरांचा आधार असणं, त्यांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि तीच महिला आज उद्योजिका आहे, ज्यांच्या पाठीमागं मिस्टरांचा हात आहे की ते सपोर्ट करतात.
तर त्यांचं नेहमी असं म्हणणं होतं की महिलांनी शिकलं तर पाहिजेच पाहिजे, तर त्याचबरोबर सगळ्यांच्या याच्यासाठी उद्योगाकडे सुद्धा महिलांनी वळायला पाहिजे, उद्योग करायला पाहिजे, कारण हेच माणसाचं खरं ध्येय असलं पाहिजे महिलांचं म्हणून. मग त्यांनी असं सांगितलं की आता वटसावित्र्याच्या पौर्णिमेला जसं सावित्रीला आपण खूप जून महिन्याची वाट बघतो याच्यासाठी, पण त्या सावित्रीने कशामुळे आपण त्यांची वाट पाहतो की त्यांनी त्यांच्या मिस्टरांचा सत्यवानाचा प्राण वाचवला. पण सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला वाचवलं, आपल्या महिलांना वाचवलं, हे मात्र एवढं कोणी एवढं जाणून घेत नाही. सावित्रीबाई फुले ह्या नेहमी म्हणत होत्या की दैववादी असण्यापेक्षा प्रयत्नवादी राहा, कारण दैववादीचा मित्र हा दारिद्र्य आहे आणि प्रयत्नवादीचा मित्र हे देव आहे स्वतः. जे प्रयत्नवादी करतं वाचतं नेहमी त्याला पाठिंबा नेहमी देवाचाच असतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबद्दल बोलता बोलता माझा परिचय द्यायचा मी विसरून गेले, सगळ्यांना परिचय देते. माझं नाव प्रणिता दीपक तौर, राहणार लिंबी, तालुका घनसावंगी, जिल्हा Jalna. माझा मसाल्याचा व्यवसाय आहे आणि त्याचबरोबर मसाले, लोणचे हे व्यवसाय मी करते. 2020 पासून याची सुरुवात झालेली होती. तर 2020 मध्ये आम्ही समूहाच्या मार्फत गट स्थापन करून हा व्यवसाय केला. खरं तर मला मसाल्याचं म्हणलं ना, मी अगोदरपासून टाळाटाळ करत होती. मिरची निसायची म्हणलं की बाहेर खेळायला जायची लहानपणापासून. लग्न झाल्याच्या नंतर जॉईंट फॅमिलीमध्ये सुद्धा की तसंच करायची, जाऊबाई निसायच्या, सासूबाई निसायच्या, मला खूप कंटाळा येत होता मिरची निसायचा आणि मसाला भाजायचा, म्हणजे तिरस्कार होता त्या बाबतीत. खायला नव्हता आवडत आणि करायला नव्हतं आवडत. पण योगायोगानं ह्या गटाच्या माध्यमातून आम्ही याच्यामध्ये जसं जसं बाहेर पडलो आणि व्यवसाय किंवा आज मला पुरस्कार समजा मिळाला, खूप छान वाटते की उद्योजिका म्हणून हे मला थोडंसं पद मिळालं इथून. आणि खरी सुरुवात माझ्या तरी व्यवसायाची इथूनच आहे. म्हणजे माझं समजा सन्मानपत्र मला इथं मिळालं ते माझ्या प्रयत्नांना पाहून. तेव्हा मी एवढी यशस्वी नव्हती. जेव्हा मला महिला दिनाच्या निमित्त मॅडमनं फोन केला, मॅडमला म्हणलं मॅडम तुम्ही मला प्रमाणपत्र द्यावा, एवढी काय सक्सेस नाही बरं का मी. पण त्या म्हणले असं कोण म्हणलं सक्सेस नाही तुम्हाला, की तुम्ही जे प्रयत्न करतात, तुमचं जे सातत्य आहे, तुमचं जे ध्येय आहे, हेच तुमचं सक्सेस आहे. आणि कोण म्हणतं तुम्ही नक्कीच सक्सेस होसाल. त्यांनी जे माझ्या मनात विश्वास निर्माण करून दिला त्याबद्दल मी कृषी विज्ञान केंद्राचे खूप आभार मानते. आणि खरंच माझी वाटचाल खूप म्हणजे योग्य दिशेनं चालली आणि यशाच्या पायऱ्याकडेच चालली. ह्या याच्या म्हणतात ना की कोणत्या याच्या मागं कारणच असतं. आणि ताई म्हणाल्या तसं दहावी नापास मी पण आहे बरं का, मला तेव्हा खूप हसू आलं. <laughs> पण जेव्हा आपल्याला दहावी नापास हे सांगायला वाटत बरं का, पण जेव्हा आपण यशाच्या शिखरावर कुठेतरी जातो का, तेव्हा आपण एक उदाहरण बनतो त्या गोष्टीसाठी. पण ताई म्हणतात तसं की व्यवसाय करायची जर एकदा जिद्द मनात निर्माण झाली की ते व्यसन लय अवघड आहे, ते निघतच नाही माणसाच्या मनातलं. मुंबई सरसला मी गेले होते, सगळ्या जणी गेल्या होत्या, ह्या सगळ्या धपाट्याच्या ताई त्या सगळ्या भरपूर जणी होत्या 2 वर्षाखाली, आणि सगळ्यांचं सेल झालं. नाही मी या वर्षी गेले नाही, मागच्या वर्षी गेले नाही, सगळ्यांचं सेल झालं. आणि माझी अक्षरशः 3 दिवस भोवनी सुद्धा नव्हती. एवढा मोठा माल तर मी नेला, भोवनी तर नेली, नेलाच कोणता एक मसाला, फक्त काळा मसाला, बोलता पण येत नव्हतं, कसं बोलू, माझ्या समोरचे बोलायले ताई हे घ्या ताई ते घ्या, आणि माझ्या मनात मी कसं बोलू, मी नाही म्हणणार, ते वेगळंच वाटू लागलं मला. आणि मग कसं वाईट वाटतं दिवसभर नाही हे झाल्याच्या नंतर. ते मला कधी करायचं संध्याकाळी, की जेव्हा आपण यात्रेत जातो, पेढा घ्या पेढा घ्या, बर्फी घ्या बर्फी घ्या, ते लोक म्हणायचे, मग आपण घेत त्यांना आपण कसंही वाटत होतं, ते मला थोडंसं कसं तरी वाटलं की नाही मी नाही म्हणणार बाबा, म्हणून माझा बिझनेस झाला पण नाही 3 दिवस. तिथलचे सर लोक यायचे, माझे पतिदेवांचा फोन, मी त्यांना बोलत नव्हते. मग ते म्हणले काय कर पण तू, असं समज की तू खरेदीला गेली, असं तर मुंबईला मी काय तुला पाठवलं नसतं. डॉक्टर आहेत ते, veterinary doctor, तरी त्यांनी मला व्यवसायात उतरायचं शिकवलं. तर आज खरेदीला गेली, इथं तिथं जा नुसतं बाजूबाजूला जातं खरं, खरेदी तर कर, मी तुला फोन पेला पैसे पाठवतो. खरंच मी गेले ना, मग सगळ्याचं बघितलं, माझ्या मैत्रिणीसोबतच्या खूप छान होत्या, त्यांनी दुकानाकडे लक्ष दिलं आणि कोण कसं करतं कोण कसं करतं, इतक्या बारीक बारीक गोष्टी मी लिहून आणण्यासारखे अनुभव मला मिळाले. काहून तर त्या मार्केटमध्ये मी फिरल्यामुळं, की मसाला एकच नाही नेला पाहिजे, काळा मसाला कसा विकन, त्याच्यासोबत लाल तिखट, हळद, चटण्या, दुसरे प्रकार, हे एक ते पॉईंट मी जिथं जिथं मला जे योग्य वाटले ते ते मी लिहून आणले. आणि आणल्याच्या नंतर मग चौथ्या दिवशीपासून माझा बिझनेस, माझा खर्च निघाला, इतका काही जास्त निघालाच नाही, म्हणजे प्रामाणिकपणानं सांगते. पण मला ज्या गोष्टी त्याच्यामुळे शिकायला भेटल्या ना, मी म्हणजे सरस हे आवडीनं करते, कारण इतक्या ओळखी झाल्या आणि जे मोजकेच ग्राहक जे मला मिळाले त्यांना आपल्या मसाल्याची गुणवत्ता आवडली आणि ते कायमची भेटली. की ते आपल्याला आज कुरिअरद्वारे मागवते, कशाद्वारे मागवते, ते सेल छान होतो. त्याचप्रमाणे सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की बाबा एक तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, हे एक समजा तुम्हाला वाटणं म्हणजे तुमची एक पायरी तुम्ही यशाची चढल्यात समजा, की तुमच्या मनात जिद्द निर्माण झाली, तुमच्या मनात आवड निर्माण झाली ना, आवड असली तरच सवड भेटते, या गोष्टीचं एक खरं आहे बरं का. आणि नंतर तुम्ही व्यवसाय करण्यासाठी त्याच्यासाठी फक्त असणं म्हणजे सक्सेससाठी असतं ते सातत्य, ते सातत्य मात्र नेहमी टिकवावं लागतं. मसाल्याच्या ट्रेनिंगला मी म्हणजे अशी मसाल्याच्या व्यवसायात अशी गुंतले होते अशी याच्यात गेले की ट्रेनिंग नाही, काहीच नाही, मसाल्याची ट्रेनिंगच नाही झालेली माझी. आजी आजोबा, आपली आजी, मावशी, आई जे बघत आलो तेच व्यवसाय आपण केला. गटाच्या माध्यमातून सुरुवातीला केला, पण कोरोनाच्या काळामुळे सेल झाला नाही. आम्ही इन्व्हेस्टमेंट करून बसलो, शेड विकावं लागलं, मशिनरी विकावं लागल्या, महिला महिलांचे मधात मधात आपसात वाद झाले, तुझ्यामुळं लॉस झाला, तुझ्यामुळं लॉस झाला. खूप प्रयत्न केला त्यांचा, त्यांना समजवायचा, पण नाही त्या ऐकू लागल्या. मग गट बंद करावा लागला. गट बंद केल्याच्या नंतर की आपल्याला हिनवणारे सुद्धा पाहिजे आणि आपल्याला याच्यावर टीका करणारे सुद्धा पाहिजे, तरच आपल्या मनात जिद्द निर्माण होते. काही महिलांनी काय म्हणे, काय प्रणिता ताई ते तसं करणार काय तुम्ही, ते मसाल्याचं केलं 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 शेड आणि इकली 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 मशीन, 100चं इकलं आणि 50ला गेलं, काय करायचं बाई आता काय करू. मीटिंग घेतली, म्हणलं काय करायचं, आपल्याला कर्ज तर फेडायचंय. त्या म्हणल्या ताई सगळं विका, आम्ही फक्त तुम्हाला कष्टाची मदत करू शकतो, पैशाची नाही. तुम्ही रिस्क घ्यायला जर तयार असाल तर ठीक आहे. मग यांना विचारलं तर ते म्हणले बरं ठीक आहे, काय हरकत नाही, तुझी इच्छा आहे ना करण्याची काहीतरी, ठीक आहे कर बाबा, तुझ्यासाठी मी पण एवढा मात्र आहे, मी तुला कसलीच मदत करणार नाही, पैशाची नाही, वेळेची नाही आणि सोबतीची पण नाही. फक्त एवढा सपोर्ट तुला माझा असणार आहे की तू कुठंही कर, काही कर, कसं कर. बँकेचं लोन तर करायचंय, PMFMEचं मग आलं कृषी विभागामार्फत. मनात मनात जिद्द जर असली तर म्हणतात ना देव कुठून ना कुठून तरी मार्ग, त्याला देवाला खरी तळमळ दिसती. देवाला म्हणतात ना प्रयत्नवादीच्या मागं देव असतो. ते सरच आले धिलपे सर म्हणून, तर त्यांनी आम्हाला घरी आल्याच्या नंतर सांगितलं, ताई मसाल्याचा तुमचा उद्योग आहे असं असं ऐकलंय आम्ही, तर तुम्ही मशिनरी ते घेऊ शकता का, मी PMFMEचा असा असा कर्ज आहे, तुम्ही घेऊ शकता का? हो म्हणलं, काही हरकत नाही. होला हो म्हणलं, 35% सबसिडी आहे म्हणून खूप खुश झाले. पण त्याचे कुटाणे एवढे माहीत नव्हते ना, खूप कुटाणे आहेत ना त्याचे. आणि नंतर ते कळाल्याच्या नंतर बँकेत गेले. बँकेत गेल्याच्या नंतर मॅनेजर सर ते सगळ्यांचं सपोर्ट मला चांगलाच होता, कारण ते म्हणत होते की ताई तुमचा मसाला ते आम्ही सगळं बघतोच आहे, तुम्ही करू शकता, तुमच्यात तेवढं आहे. म्हणजे माझ्यात माझं काय आहे हे मला नव्हतं माहिती, पण माझ्या सहवासात जे जे होते सगळ्यांना माझा प्रयत्न दिसत होते, सगळ्यांना माहिती होतं की तुम्ही काय करू शकता म्हणून. त्यांनी म्हणे 10 लाखाची फाईल करा, कोटेशन द्यायला कोणी तयार होईना, मशिनरी तर तेवढ्या घ्यायच्याच नाही. मग आम्हाला आमचे अभियानाचे सर, जिल्हा अभियानाचे सर लोक हे यांनी खूप मदत केली. त्या वगैरे पूर्ण याला प्रोजेक्ट फाईल कशी बनवायची ते पण काही माहीत नाही, सगळं सपोर्ट सिस्टीम माझी सगळी छान होती. त्यांनी प्रयत्न केले. बँकेच्या मॅनेजरला बोलायचं तर खरं, पहिल्याच वेळेस गेले, नवीन मॅनेजर आलेले, जुन्या मॅनेजरची झाली बदली, ज्यांची ओळख झाली होती, परिचय झाला होता, त्यांनी इंग्लिश झाडली पहिल्याच वेळेस. <laughs> इतकी इंग्लिश बोलले की मला काहीच नाही समजू लागलं, पण मी असं समजलं की मला खूप समजतं, असं दाखवलं त्यांना मी समोरच्या.
दाखवल्याच्या नंतर मग दोन सर जे होते म्हणे, ताई, ह्या ह्या ताई येतात बरं का नेहमी, यांचा व्यवहार खूप छान आहे सर, तुम्ही रिजेक्ट उगच केलं त्यांना. लगेच मला बाहेरून बोलून घेतलं, प्रणिता ताई, मी तुमच्या पूर्ण हिस्ट्री काढली, तुम्ही घेऊ शकता लोन, तुम्हाला किती पाहिजे, मला असं असं कळालं. म्हणलं, सर, मला तुम्ही जे इंग्लिश बोललात काहीच कळालं नाही, मला फक्त तुम्ही मराठीत सांगा, कारण माझं शिक्षण 12वी आणि आर्टमध्ये, ते पण मला नाही जमत म्हणलं जास्त इंग्लिश, पण व्यवसाय करण्याची इच्छा आहे, व्यवसाय करण्याची जिद्द आहे आणि मेन म्हणजे मला तुमच्या कॅनरा बँकेचं सहकार्य खूप मिळालेलं आहे, म्हणून आशा घेऊन मी इथं आलेली आहे. तुम्हाला नाही होत तर ठीक आहे ना, नाही म्हणा, पण असं नका हे करू म्हणलं. तर त्यांनी माझी फाईल पण तयार केली, माझं कर्ज पण मंजूर झालं आणि ह्यांनी माझ्या मागं बसलेले होते ना, त्यांना म्हणलं मी, तुम्ही बोला ना सर लोकाला. ते म्हणले, नाही बोलणार मी, तुला विहिरीत ढकलणार, कसं पोहायचं तू पोह, मी अजिबात बोलणार नाही. मग माझ्या चक्रा बघून, माझं हे करून अक्षरशः मॅनेजर सर, त्यांची टीम जेव्हा घरी आली तेव्हा म्हणे, त्यांना म्हणत होते की अगोदर तुम्हाला तुम्हाला अगोदर आम्ही पुरस्कार देऊ बाबा, कारण त्यांच्यातलं टॅलेंट तुम्ही जागं केलं. आणि मी करूनच दाखवलं ना. तुम्ही तुम्ही मदत करत नाहीत का? मी करणार म्हणजे करणारच. नेत नाहीत का मला? करा तुम्ही तुमचं व्हिजिट, मी जाते रिक्षानं. एकटीनं आले, सगळ्या रिक्षानं केलं, पण मला यश पण मिळालं आणि त्यांनी टोकलं पण नाही कोण्या कोण्या गोष्टीला काय काय करायचं ते. तसंच माझे हेच प्रयत्न, हे मला <laughs> चुकलं असलं काही तर माफ करा. माझं जे मत आहे ते मी फक्त समजा मांडलं बरं का, सगळ्यांना अनुभव शेअर केले माझे थोडे. फक्त एवढं मात्र आहे की व्यवसायामध्ये जेव्हा आल्याच्या नंतर आपण जेव्हा सरांनी सांगितलं, ताईने सांगितलं की प्लॅनिंग करायला पाहिजे, प्लॅनिंग करून ते खरंच याच्यामध्ये कार्यात उतरायला पाहिजे आणि त्याच्यात सातत्य टिकवलं तर व्यवसाय टिकतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बोलता येत नाही.